हाय, मी मृण्मयी अवचट. उन्हाळ्यासाठी आपल्याला कॉटनचे अनेक पर्याय हवे असतात. असा अगदी साधा आणि सगळीकडे अगदी सहज मिळणारा उपाय पर्याय म्हणजे कॉटनचे ब्लॉक प्रिंटेड कापडं. ब्लॉक प्रिंटिंग हे आपली पारंपरिक कला आहे आणि इंडियाच्या आपल्या देशाच्या प्रत्येक स्टेटमध्ये हे बनवले जातात. ब्लॉक प्रिंटिंग हे कॉटनवरती जे केलेले असतात हे तुमच्या रोजच्या वापरासाठी खूप तुम्ही छान पद्धतीने वापरू शकता. ब्लॉक प्रिंटिंगमधले कलर्स आपल्याला वेगवेगळे मिळतात, डिझाईन्स वेगवेगळे मिळतात. जसं हे रेग्युलर छोट्या मोटिफ्सचं हे ब्लॉक प्रिंटिंग आहे आणि अशा पद्धतीचं हे ऑल ओव्हरमध्ये केलेलं हे ब्लॉक प्रिंटिंग आहे. वेगवेगळे रंग याच्यामध्ये आपल्याला मिळतात. जाल पॅटर्न असतो, म्हणजे ऑल ओव्हर हे एकमेकात असं गुंतलेलं असं हे डिझाईन असतं. त्याला असे बॉर्डर्स असतात. ह्या बॉर्डर्सही वेगवेगळ्या कॉन्ट्रास्ट कलर्समध्ये असतात. ही अशा प्रकारची कॉटनची जी कापडं असतात याला कुठेही अस्तर किंवा लाइनिंगची गरज नसते आणि ही शंभर टक्के कॉटन असल्याने वापरण्यासाठी हे अतिशय कम्फर्टेबल असतात. अशीच ही अगदी सहज मिळणारी, सहज उपलब्ध असणारी आणि खूप महागही नसणारी अशी ही कॉटनची सूट पीसेस किंवा अशी कापडं हे घेऊन सुद्धा आपण काहीतरी वेगळं आणि छान बनवू शकतो. ही अशी ही दोन मी कापडं आत्ता सिलेक्ट केली आहेत. याच्यापासून मी काहीतरी वेगळा करण्याचा प्रयत्न करते. पुढच्या एपिसोडमध्ये बघूया याच्यापासून कसं आणि काय वेगळं आपण तयार करू शकतो ते.